सो हाय मित्रांनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला ब्लॉग असणार आहे matheran, जो संडे स्पेशल असणार आहे, जो आपण बाईक ट्रिप करतोय. आणि सोबत असणार आहे माझ्या आज आकाश, जे आपला रेड एंजलने आपण matheranसाठी निघालोय. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ लाईक अँड शेअरसुद्धा करा आणि पूर्ण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप छान असा एक्सपिरियन्स आहे. चला तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. Bye bye. बघू शकता मित्रांनो, matheranसाठी घाट इथून चालू झालेला आहे. आपण आता घाटातच आहोत.
बघू शकता आम्ही घाटातच थांबलोय. शॉर्ट्स वर आलेले मुंबई प्रवेश करणार. सो फायनली मित्रांनो आम्ही आलोय आता वरती matheranला. बघू शकता
सुंदर असं वातावरण झालेलं आहे, सुंदर असं.
इकडचं स्टेशन, खूप छान व्ह्यू आहे तिकडचे. तर आता आपण स्टेशन फिरायला जाऊया. पहिला तुम्हाला दाखवतो इकडून स्टेशन अँड व्ह्यू. सो मित्रांनो, आपण matheranचा जो चढ चढतो तर फर्स्ट आपल्याला पहिलंच हे रेल्वे स्टेशन भेटतं. स्टेशनचं नाव आहे जुम्मापट्टी. तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे पहिलं स्टेशन, इथून वरती जातात. मित्रांनो आम्ही आता वरती येताना मध्येच पाऊस खूप जोरात आला. बघू शकता आम्ही आता रे-, रेनसीटर घालतोय. आणि हा जो काय ते स्टेशनचं जे नाव होतं ना जुमापट्टी, तो हा गाव आहे. हा बघू शकता इकडे शाळा सुद्धा आहे. तो एंट्रन्स आहे त्या गावामध्ये जाण्यासाठी. आणि आपल्याला matheran मेन स्पॉटला जाण्यासाठी बघा इथून वरती रस्ता आहे. चला आम्ही रेनकोट घालतो आणि पुढचा व्हिडिओ स्टार्ट करतो. चला बाय बाय.
हाय मित्रांनो, आम्ही आता वरती जाताना आम्हाला एक स्पॉट दिसला, तिकडे खूप गाड्या थांबल्यात, बघू शकता. धबधबे आहेत, छोटे छोटे असे धबधबे आहेत तिकडे, बघू शकता. माझ्या मागे सुद्धा तुम्हाला धबधबे दिसतील बघा. आपली एंजल. चला तर आपण आता धबधब्यावरती जाऊया आणि तिकडचा व्हिडिओ दाखवतो थोडा. खूप छान असा व्ह्यू आहे मित्रांनो, बघू शकताय. इकडे आपण खाली गाडी पार्क केले, इथूनच जो वरती रोड जातो तो ह्या साईडला आहे. हा बघा, हा वरती जो आपला रस्ता दिसतोय तिकडे जातो हा रस्ता. चला थोडे फोटोशूट करतो, तुम्हाला दाखवतो आम्ही. बाय बाय. बघा आकाश गेलाय, आकाश वाहून जाशील रे बाबा. चला थोडे फोटोशूट करतो आम्ही आता, तुम्हाला दाखवतो थोडे. चला बाय बाय. मित्रांनो फोटो काढून झालेत आमची, आता आता आम्ही जातोय, बघू शकता मागचा व्ह्यू. चला आम्ही आता जातो पुढच्या स्पॉट वरती. चला बाय बाय.
वा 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 वा, इथं थांबव. मित्रांनो, matheranला आलेला आम्हाला हा तिसरा स्टॉप झालाय, तिसरा ते चौथा. बघू शकता व्ह्यू असे असे दिसत आहेत,
गगनचुंबी.
गगनचुंबी. बघू शकता आकाश. तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
मित्रांनो, इकडे गाडीने आलात तर सावकाश या. बघू शकताय रस्त्याचे वळणं, खूप मोठे मोठे वळणं आहेत इकडे आणि खूप मोठा चढ आहे. पूर्ण डोंगर चढून जावा लागतोय आपल्याला आणि खूप छान व्ह्यू आहे इकडचा. बघू शकता पटरी सुद्धा सांभाळून जा. आणि आज रविवार असल्या कारणाने पर्यटकांची सुद्धा इथे खूपच गर्दी आहे. बघू शकता लांब अशी गाड्यांची लाईन लागले. आपण आलो आता जवळच आलो matheranच्या, त्यामुळे ही पूर्ण लाईन लागले.
सो आहे मित्रांनो, मी आता आलोय matheran स्पॉटला. आम्हाला भूक लागली तर आम्ही आलो इकडे, आता नाश्ता करतो जरा. कॅश येताना घेऊन या मित्रांनो, इकडे कॅश खूप महत्वाची आहे. आमच्याकडे कॅश नसल्यामुळे आम्हाला हे खावं लागतंय, कारण की आम्हाला कॅश पाहिजे होते, त्यामुळे आम्ही इथे आलो रेस्टॉरंटला. तर इथे शंभरच्या मागे दहा रुपये घेतात. जर मित्रांनो आम्ही इथे आता पार्किंग केली गाडी, चला तीस रुपये घेतलेले आहेत पार्किंगचे. चला आपण आता आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, आम्ही आता आतमध्ये तर आलोय. तुम्हाला तिकीट दाखवलं असेल, पर पर्सन पन्नास रुपये आहेत. चला आता आम्ही आतमध्ये जातोय, सगळेजण आलेत, बघू शकता.
खायला घ्यायचं म्हणजे पैसे
<laughs>
येऊन बसा जायचं.
हा, मागे बघू शकता ई रिक्षाचा ऑप्शन आहे इथे, जी इलेक्ट्रिक रिक्षा आहे बघा, आतमध्ये जाते. पर्यावरणाला काही घातक नको त्यासाठी यूज करत असतील. आणि घोडे बघू शकता, per person four to five hundred rupees घेतात इथे, चारशे ते पाचशे रुपयेच घेतात एका माणसाचे एवढे. जेवढा आपल्याला इथे येण्यासाठी खर्च नाही झाला तेवढा आतमध्ये खर्च होईल.
कॅश घेऊन या.
आणि येताना कॅश नक्की घेऊन या, चुत्या बनवायचे धंदे खूप आहेत. फुल ट्रेन मध्ये आलेली फिलिंग. थंडेगार थंडेगार पाणी बॉटल, रिसॉर्ट, इलेक्ट्रिक वाहन, per person four hundred rupees. Welcome to Matheran, welcome to Goa Singham. This a Dogesh station. मुंबईच्या लोकलला जेवढी गर्दी नसते तेवढी इकडे लोकल आहे. एक्सप्रेसला गर्दी. मित्रांनो, चेन्नई एक्सप्रेस, matheran ची चेन्नई एक्सप्रेस बघू शकतो आपण. असा उभा राहा भाई. पर पर्सन कितना है पैसा? किती पैसे? हा सांग तर किती पैसे ते?
पाचशे रुपये नको बाबा, thank you.
रायडिंग करा, पैसा पण वसूल.
बघितलं आपण, विचारलं सहज तर पाचशे रुपये सांगितले आपल्याला दोघांचे, घोड्याने आपल्याला वरती घेऊन जाणार, पण ते आपल्याला न परवडणार आहे, कारण की इकडे सगळं कॅशचीच दुनिया आहे, इकडे ऑनलाईन काहीच होत नाही. पैसा कॅश घेऊनच या तुम्ही, तुमच्या अकाउंटला लाख असले तरी ते इकडे कामाचे नाहीत, नंतरला मग भीक मागावं लागतं.
ते फक्त कॅश का
आम्ही तसं केलंय, कारण की आम्हाला त्या रेस्टॉरंटवाल्याने खूप फसवलं. आम्ही तीनशे रुपये गेले तर आम्हाला फक्त त्यांनी दोनशे रुपयेच दिले आणि शंभर रुपयाचं आम्हाला खायला सांगितलं. आम्ही जवळचा स्पॉट निवडलाय. आकाश नाव सांगेल आम्ही कुठे आता जातोय. आकाश सांग.
Garbet point
garbet point. त्या गार्बेट पॉइंटला जातो, काय आहे तिकडे आम्हाला माहित नाहीये.
आणि स्प्रिंग काहीतरी होता आणि इथं बोलू नये.
चला बघूया आपण.
हा नाही, याच्या पुढे आहे का ते?
गावची ट्रेन आली, कोणती एक्सप्रेस आहे
हे बघ, पुढे आहे. काय किलोमीटर आहे
मित्रांनो? एक्सप्रेस आली, चेन्नई एक्सप्रेस. चेन्नई एक्सप्रेस इसका.
अरे ती स्लो आहे आपल्यापेक्षा, ते कधीपासून निघाले. पाणी पिऊन झाल्यानंतर पाण्याची बाटली इतर ठिकाणी करू नये, कचरा टाकायचं.
मित्रांनो आम्ही आता इकडे जातो ना, कोण मागे आमच्या असं मागून पण येताना दिसत नाही आणि बघू शकता पुढे पण कोण जात नाही. आम्ही अशा ठिकाणी जातो की जिथे कोण जात नाही. हरवलो हरवलो तर मग या शोधायला पुन्हा matheran. बघू शकताय चेन्नई एक्सप्रेस गेली माझ्या मागून आताच.
आता चेन्नईला गेले.
पूर्ण जंगल जंगल आहे जे.
पैसे तुमच्यासाठी
मित्रांनो मला तर असं भीती पण वाटते, कारण की कोण इकडे आहे पण नाही, संपूर्ण सामसूम रस्ता बघू शकता आणि दोन्ही साईडला जंगल आहे. पण आता ते गार्पेट पॉइंट काय गार्पेट पॉइंट काय तो पण बघायचाच आहे, तर जाऊया, कारण की ते पाच वाजता बंद होतं आणि आता वाजलेत I think साडेतीन ते चार वाजलेत. जर त्यावेळेस जर आम्ही इकडे आलो नाही ना तर आम्ही आजची रात्र जंगलमध्येच राहू आणि डायरेक्ट मग सकाळी बाहेर पडू. वा वा, इकडे जरा जंगल बघा कमी आहे, जरा बरं वाटतं, इकडे बघितल्यावर बरं वाटलं. पण आता इथून कुठे जायचं आम्हाला नाही माहित. बघू शकता आम्ही इथून आलोय. हे बघा इथं निशाण ठेवतोय, हे निशाण इथून आलोय आम्ही आता. हा एक रस्ता जातो इकडे आतमध्ये, एक जातोय आतमध्ये इकडे.
आणि एक जातो ह्या साईडला, बघू शकताय. आता एक्झॅक्ट कुठे जायचं आम्हाला कळत नाही, पण आकाश बोलतो की ह्या साईडला जाऊया, इथूनच असेल. मित्रांनो, आकाशचा आता इकडून जायचं मन आहे, चला बघूया. जसा हो, झाडांचं पाणी पण खूप पडतंय. जसं गेल्या वर्षी कोणता रे तो किल्ला आपण आता जाणार आहोत तो हरिश्चंद्र गडावरती गेल्या वर्षी ऑगस्ट मध्ये जसा एक प्रकार घडला, पाच ते तीन मित्र ते फिरायला गेले आणि पूर्ण जंगल हरवले, त्यातल्या एकाचा मृत्यू सुद्धा झाला, तुम्हाला माहीतच आहे. तसा आता माझ्या मनात डायरेक्ट तो विचार आला की आम्ही पण दोघे जातो आणि जर जंगल हरवलो तर. आणि इकडे नेटवर्क सुद्धा नाहीये, पण जाऊया बघूया. खूप जंगल आहे इकडे या साईडला, बघू शकताय. आवाज पण भयानक येतात. चला तुम्हाला रस्ता दाखवतो मी. मित्रांनो, आम्ही आलोय पॉइंटला, बघू शकता इकडून मागचा व्ह्यू खतरनाक व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवेनच मी. खूप छान फील येत आहे, काय हवा लागते बा, बघू शकताय. मित्रांनो, इकडे उभं राहायचं असेल ना तर सांभाळून उभे राहा, उडून जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. शक्तिमान असेल तर इथे येऊ नका, खूप हवा आहे इथे. तर खाली जाऊया आपण आता.
मित्रांनो, आम्ही आता आलो बाहेर, बघू शकताय. इथून आता कोणत्या साईडला जायचं आहे? सरळच रस्ता आहे हा. इथून एक रस्ता आहे आतमध्ये, इथून रस्ता आहे, हा रस्ता, हा रस्ता आणि एक हा रस्ता. पण आम्हाला हे सगळे जंगल दिसते, हाच रस्ता बेस्ट आहे. बघू शकताय, सीआयडी बोलून सीआयडी ला बोलवून जर इकडून फिंगर्स घेतले त्यांनी तर ते खूप कन्फ्युज होते. <laughs> कोण कोणता पाय कोणाकडे आहे तेच नाही कळणार. बघू शकताय, याच्यावरून अनुमान लावू शकता की किती पर्यटक इथे येत असतील. चला आपण आता जातो, आपल्या पुढे पर्यटक आहेत. हो, थोडं थोडं जसं पुढे जातो खूप छान छान व्ह्यू दिसत आहेत. बघू शकताय, पूर्ण ढगच दिसते. चला आपण जाऊया आता. मित्रांनो, आम्ही खूप वेळ चालतोय म्हणून आम्ही येणाऱ्यांना ते मागे दिसत आहेत त्यांना आम्ही विचारलं की पुढे काही स्पॉट आहे का.
हंबल अशी पोरं होती.
खूप हंबल होते ते, म्हटले की आहे स्पॉट, खूप छान असा स्पॉट आहे म्हणतात आणि दहा ते पंधरा मिनिटं चालायला अजून लागतील.
दहा ते पंधरा मिनिटात
तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट तो स्पॉटच दाखवतो.
भेटूया पुढच्या vlog.
चला बाय बाय.
<laughs> मित्रांनो आता तिथे ग्रुप गेला, ओव्हर ऍक्टिंग खूप होती. पाच मिनिट उगेच असं दाखवतात ना काही जण, प्लीज तुम्ही कधी आलात तर करू नका असं, कारण की आपण निसर्गासोबत मजा मस्ती के मजा करा पण त्याची जास्त मस्ती करू नका, तुमच्या जास्त अंगाशी येईल. ते त्यांच्या अंगाशी होत होतं, कारण की आम्हाला दाखवण्याच्या नादामध्ये एक जण पडला, ऍक्शन जास्त होते, पडला बिचाराला लागला, ओठातून रक्त आलं, काय माहित हाताला सुद्धा लागलंय. इकडचे आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो, चला आपण व्ह्यू बघूया. स्पॉट वरती आलोय आम्ही आता, खूप छान वाटते. वा वा, जे फील होते ना खतरनाक फिलिंग आहे. हा बघा पुढे जायला रस्ता, आम्ही आता तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो काय स्पॉट आहेत ते. खूप छान असे व्ह्यू आहे तिकडचे, काय थंड हवा सुटले बघू शकता आमचं टी शर्ट, वा खतरनाक. चला आम्ही आता जातोय पुढे, ए आम्ही आता पुढे जातोय.
थोडा शकता मागे आमचा थोडं थोडं पुढे जाऊन तुम्हाला स्पॉट दाखवतो. थोडा फोटोशूट पण आम्हाला करायचा आहे. चला ए आकाश नको पुढे जाव. आकाश हा ओव्हर ऍक्टर आहे आणि मला तर मला तर भीती वाटते इकडे बसायची. मित्रांनो खरंच इथे भीती वाटते. बघू शकता केस कशी आमची उडतायत ते. पण अशा ठिकाणी मजाक चोरणं जास्त आकाश बघा किती पुढे जाऊन बसलाय, विजय बघा कुठे बसलाय. मागे मागे बसलोय, मला भीती वाटते. मग डर के आगे जीते, कारण की आम्ही मगाशी माउंटेन ड्यू प्यायलो होतो. चला थोडं फोटोशूट करतो, मग तुम्हाला नंतरला व्हिडिओ दाखवतो. चलो बाय बाय.
मित्रांनो बघू शकताय जो पॉइंट आपल्याला बघायचा होता तो म्हणजे garbet point. त्या गार्बेट पॉइंटला पण आता आलेलो आहोत. बघू शकता इकडचा व्ह्यू खूप छान असा व्ह्यू आहे. तिथून आप बाजूला खूप गाव सुद्धा दिसतोय आपल्याला. तिथून तुम्हाला समोरचा लेक सुद्धा दाखवतो आणि डॅम सुद्धा दाखवतो. बघू शकता माझ्या डाव्या साईडला तो एक लेक आहे लेक आहे आणि तिकडे राईट साईडला आहे तो डॅम्प आहे माझ्या. खूप छान असा व्ह्यू आहे इकडचा.
मित्रांनो आमच्या आता इथे फोटोशूट झाले, तुम्ही बघितले असाल. तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो आकाशचा कसा काढतोय फोटो आम्ही. जसं काय या ह्याचे फ्रेंड्स आहेत योगा टीचर, ह्याचे फ्रेंड्स योगा टीचर आहेत म्हणजे याला माहीतच सगळं. करत असेल योगा कधीतरी, योगा दिनाच्या दिवशी तरी करतच असेल, आणि आपलं ते पण नाहीये. चला आता आपण जाऊया आपल्या मार्गाला पुढे, बघूया कुठे आता स्पॉट जातोय तो. दुकान नको दादा, thank you. इकडे आता सरळ हाच रोड आहे ना खाली जायला. मित्रांनो आम्ही त्या मुलाला विचारलं, ज्याचं तिकडे दुकान आहे तिकडे मॅगी वगैरे भेटते, त्याला आम्ही विचारलं तर त्याने आम्हाला सांगितलं तोच रस्ता आता आपल्याला खालीच घेऊन जाईल. आणि जो आता आपण स्पॉटला गेलेलो त्या स्पॉट बद्दल थोडे आकाश तुम्हाला आकाशच माहिती सांगेल. आकाश जरा सांग तिकडे त्या स्पॉट बद्दल काय काय, म्हणजे तू असं निरीक्षण केलं असेल ना त्या स्पॉट बद्दल जरा सांगू शकतोस काय काय होतं?
खूप छान असा स्पॉट आहे.
अं, तुम्ही कॅम्पिंग वगैरे खूप सारे करू शकता तिथे आणि बघण्यासारखं असं एवढं निसर्गाचं सह्याद्रीच्या रांगा या खूप सारे छान आहेत. <clears throat> त्यामधून पाहण्यासारखं तर अप्रतिम, जणू स्वर्गच.
आणि ते खाली गाव होता, त्या गावाबद्दल काय सांगू शकतोस तू?
असं सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेलं गाव, पण त्याचं एक प्रॉब्लेम म्हणजे की त्या गावामध्ये कोणतीही वाहतूक सुविधा नाही. एमर्जन्सीसाठी खूप प्रॉब्लेम आहे. पण गाव एवढं सुंदर आहे, जो कोणी त्या गावामध्ये राहत असेल हा जणू स्वर्गामध्ये राहत असेल. निसर्गाच्या कुशीत राहणं म्हणजे एक स्वर्गच. धन्यवाद.
चला, आकाशची माहिती ऐकलं असाल, आकाशची आकाशवाणी. <laughs> चला आता आपण जाऊया, कारण की पाच वाजता इथे आपल्याला बंद करतात तो गेट, आपल्याला जायचंय खाली आता. हम्म? चला मित्रांनो, पाच वाजतच आलेत. आम्ही आता व्ह्यू वगैरे दाखवत नाही तुम्हाला, आता डायरेक्ट खाली बाहेर पहिला पडतो, कारण की बघू शकता पुढे आमच्या पर्यटक आहेत, ते सुद्धा निघालेत सगळे. चला आपण आता थकलोय, Bye bye.
पर्यटक आहे ते मलाच बघा. पर्यटक.